नमस्कार बालमित्रांनो, व्हर्च्युअल क्लास ebalbharati मध्ये सहभागी सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. माझे नाव सुषमा सुनील जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभूळवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. बालमित्रांनो, आपला परिसर निसर्ग हा एक खुली शाळा आहे, जिथे चार भिंती नाही, परंतु ह्या शाळेतून, निसर्गाच्या शा-, शाळेतून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. त्यावरची एक कविता म्हणजे बिनभिंतीची उघडी शाळा. आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो, परिसरात फिरतो, तेव्हा निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कधी पळणाऱ्या ढगांकडे पाहिलं आहे का? पाहिले ना? अरे वा. आणि वाळलेल्या झाडाकडे पाहिले का? अरे वा, सगळ्यांनी पाहिले. मग सांगा बरं, तुम्हाला ह्या पळणाऱ्या ढगांमध्ये किंवा पाऊस जेव्हा येतो तेव्हा ह्या काळ्या ढगांमध्ये वेगवेगळे आकार दिसतात का? दिसतात ना? खूप छान. कधी हत्तीचा आकार दिसतो, कधी गणपतीचा दिसतो, तर बदकाचा दिसतो. असे वेगवेगळे आकार पाहि-, पाहिल्यावरती आपल्याला चित्र काढायला खूप इच्छा होते. अशी वेगवेगळी गंमत ह्या निसर्गामध्ये घडतच असते. मग अशीच एक गंमत आपल्या इयत्ता तिसरीच्या पाठातील मनुली बरोबर झालेली आहे. बघूया बरं मनुलीला कोणती गंमत सुचली. चला तर आता आपण पीपीटीच्या माध्यमातून मनुलीची गंमत बघूया. इयत्ता तिसरी विषय बालभारती मराठी यातील पाठ क्रमांक पाच, एकदा गंमत झाली. वाऱ्याने झाडाची फांदी हलू लागली. खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागली. गारगार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. बघा बरं, मनुली खिडकीत बसलेली आहे आणि मनुलीच्या समोर मोठं असं झाड आहे. कशाचं असेल रे झाड? आणि त्या झाडाच्या बाजूने जेव्हा थंड मंद वारा आला तेव्हा त्या वाऱ्याच्या हळू झुळकेने मनुली सुखावली. सुखावली म्हणजे काय, तर मनुलीला आनंद झाला. सुखावली, आनंदवली. आणि झुळूक म्हणजे बालमित्रांनो, झुळूक म्हणजे मंद वारा, वाऱ्याचा झोत.
काय छान वाटतंय, कुणीतरी गालावर अगदी मोरपीस फिरवल्यासारखं, मनुली मनाशीच म्हणाली. तिने डोळ्यांची उघडझाप केली. पापणी मिटली, पापणी उघडली. तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झालाय. सगळी पानं वाऱ्यानं हलतायत. किती मज्जा, गंमतच आहे. आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हातांनी टाळ्या वाजवतो. झाड मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागतात. बघा, जेव्हा थंड मंद वारा आपल्या शेजारून जातो तेव्हा मोरपिसासारखे आपल्याला हालचाल जाणवते. मनुलीने डोळ्यांची उघडझाप केली म्हणजे काय रे, तर डोळे बंद केले आणि उघडले. त्याचबरोबर मनुलीला असं जाणवलं की वारा आल्यानंतर झाडाची पानं सळसळ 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 हलू लागली आणि आवाज आला. म्हणजे तिला गंमत वाटली की आपल्याला आनंद झाला तर आपण काय करतो, दोन टाळ्या वाजवतो, दोन हातांनी टाळ्या वाजवतो आणि झाड मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागते. किती गंमत बघा, कशी कल्पना करते मनुली. मनुली होती दंग. ती तिच्या कल्पनेमध्ये विचारात दंग होती. तिला मध्येच उडताना एक पतंग दिसला आणि तिला वाटलं हा पतंग मला उचलून घेऊन गेला तर उंच उंच आकाशात मी उडेन आणि निसर्गातील परिसरातील सर्व झाडे प्राणी हे मी पाहू शकेन, अशी ती कल्पना करू लागली आणि ती तिच्या कल्पनेत दंग होती. केवढं हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा. पसारा म्हणजे काय रे, पिंपळाचं झाड खूप मोठं असतं आणि त्याचा विस्तार झालेला असतो, खूप पसरलेलं असतं. पसारा म्हणजे आपला भांड्यांचा पुस्तकांचा पसारा नाही बरं का, तर ह्या झाडाच्या फांद्यांचा आणि त्या पानांचा विस्तारलेला पसारा असे त्यात म्हटलेले आहे. झाडाच्या उंच उंच शेंड्यावर हिरवीगार टोकदार पानं. इतक्यात गंमत झाली. पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. मनुलीने ती अलगद उचलली. बघा मुलांनो, इथे अलगद असं प्रिंट मिस्टेक झालेली आहे, तर अ ल ग द हवे आहे, तच्या जागेवरती द हवा आहे, हवे आहे. अलगद उचलली म्हणजे काय, तर हळूच उचलली. पानाकडे एकटक पाहू लागली. पानेही तिच्याकडे पाहत होती. मनुलीला काहीतरी सांगत होती. मनुलीने काय केलं, तरंगत तरंगत आलेली खिडकीतून पानं ती हळूच उचलली आणि त्या पानांकडे ती एकटक बघू लागली आणि तिला असं वाटू लागलं की ही पानं माझ्याशी आता काहीतरी बोलत आहेत, काहीतरी सांगत आहे. गंमत आहे की नाही? मनुलीला प्रत्येक ह्याच्यात एक एक गंमत दिसतीये. मनुलीला वाटलं गंमतच आहे. मध्ये ही सरळ रेषा आणि कडेनं आलेल्या ह्या लहान रेषा सगळ्या मधल्या रेषेला येऊन मिळतायत. बघा बरं मुलांनो, या पानामध्ये जी मधोमध रेष आहे त्या रेषेच्या कडेने ज्या छोट्या छोट्या रेषा आलेल्या आहेत त्या बरोबर मध्ये येऊन मिळतायत. तिने खूप निरीक्षण केलं. तुम्ही करता का असं? वेगवेगळ्या झाडांच्या पानांचं निरीक्षण करा आणि काय दिसतं हे तुम्ही नंतर सांगा. मनुलीला वाटलं की गंमतच आहे. तिने पाने आपल्या पुस्तकात ठेवली. पुस्तक दप्तरात ठेवून ती शाळेत गेली. मनुलीने काय केलं, उडत उडत आलेली पानं घेतली, त्याचं निरीक्षण केलं. सगळीकडे रेषा पसरलेल्या आहेत आणि त्या रेषा बरोबर मधोमध येऊन भेटलेल्या आहेत. तिने काय केलं, ते पुस्तकात पानं ठेवली. तेवढ्यात बाई वर्गात आल्या. बाईंनी प्रथम नदीबद्दल माहिती सांगितली. नंतर नदीची कविता शिकवू लागल्या. मॅडम वर्गात आल्यानंतर नदीबद्दल कविता शिकवत होत्या. तेवढ्यात मनुलीला कल्पना वेगवेगळ्या सुचतच होत्या. तिचा विचार दुसरीकडेच चालू होता. बाई म्हणाल्या, एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो. ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते. डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह तिला येऊन मिळतात. मग नदीचं पाणी आणखी वाढतं. नदी पुढे पुढे जाऊ लागते. बघा मुलांनो, नदीचा उगम कसा होतो? उगम म्हणजे सुरुवात. तर डोंगरातून डोंगरातून उतारा उतारत्या भागातून नदी वाहू लागते आणि जिथून सुरुवात होते त्याला सुरुवात म्हणजेच उगम. आणि वाहत वाहत डोंगरावरून खाली खाली येते आणि त्या वाहणाऱ्या नदीला छोटे छोटे प्रवाह म्हणजे छोटे छोटे ओढे येऊन मिळतात आणि मग हळूहळू नदीचं पाणी वाढतं. नदीचं पाणी केव्हा वाढतं? तर तिला सगळीकडून वाहत आलेले ओढे जेव्हा मिळतात तेव्हा नदीचं पाणी वाहतं आणि हीच नदी पुढे पुढे वेगाने जाऊ लागते. बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या. शेवटी बाई म्हणाल्या, उद्या नदीचं चित्र काढून आणा. मनुली गप्प गप्प होती. तिच्या मनात आलं, कसं दिसत असेल हे सगळं? मी तर माझ्या गावाजवळची नदी बघते.
ओढे, ओहोळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी हे मला काहीच दिसत नाही. त्या डोंगरापासून चालायला सुरुवात करावी आणि लांबपर्यंत चालतच जावं, म्हणजे मला हे सारं दिसेल. मनुली ती तिच्या विचारात दंग होती. नदी आणि नदी कशी येत असेल, डोंगरावरून कशी वाहत असेल हे तर तिने प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं. त्यामुळे तिला आणखी एक कल्पना सुचली की आपण डोंगरापासून चालायला सुरुवात करावी, लांबपर्यंत चालत गेलं की तिला बरोबर कळेल की गावाजवळ वाहणारी नदी आणि त्याला मिळणारे ओढे, ओहोळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी प्रत्यक्ष पाहायला मिळेल असं तिला वाटू लागलं. बालमित्रांनो, तुम्ही अशी नदी पाहिली आहे का? तुमच्या गावामधील नदी नेमकी कुठून वाहते, तिची सुरुवात कुठून झाली आहे हे तुम्ही विचारलं का आपल्या आजी आजोबांना? बघा, जेव्हा तुम्ही गावाला जाल तेव्हा नदीमध्ये फक्त पोहायला जाऊ नका, तर त्या नदीविषयी माहिती विचारा. त्या नदीला कोणकोणते ओढे, छोटे छोटे लहान ओढे येऊन मिळतात हेही विचारा आणि प्रत्यक्ष नदी कशी वाहते हे नीट पहा. वर्ग शांत होता. मनुली पटकन उठली. बाईंना म्हणाली, मी गमतीशीर चित्र काढलंय बाई, अगदी डोंगरातल्या नदीचं, तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्यांचं. गमतीशीर दाखव बरं. बाई म्हणाल्या. मनुलीने आपले पुस्तक उघडले. खिडकीतून उडत आलेली पाने तिने पुस्तकात ठेवलेली होती. गुपचूप बसली होती ती तिच्या पुस्तकात. तिने एक पान आपल्या हातात घेतले. मनुलीने तिच्याकडे उडत आलेली दोन्ही पाने तिने पुस्तकात ठेवलेली होती आणि ती दोन्ही पाने पुस्तकातून काढली आणि बाईंना दाखवू लागली. बाईंनी विचारलं होतं की नदीचं चित्र उद्या काढून आणा, तर मनुली पटकन उठली, मी तर काढून आणले आणि मनुली दाखवू लागली. तेवढ्यात बाई म्हटल्या, अगं चित्र दाखवतेस ना? बाईंनी विचारले. मनुली वर्गापुढे आली. तिने डाव्या हातात पान धरले होते. बघा बरं मुलांनो, मनुलीने पान कसं पकडले, हातात खोलगट केलेला आहे, तळहात किंचित तिने खोलगट केलेला आहे आणि खोलगट केलेल्या तळहातावरती ती बाईंना दाखवत आहे की बघा बाई, मी नदीचं चित्र काढलेलं आहे. पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून ती बाईंना म्हणाली, ही डोंगरातून आलेली नदी पुढे पुढे चालली, बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहळ ओढे तिला येऊन मिळतायत. नदी पुढे पुढे चाललीये. बाई, ही नदी शहाणी नदी आहे.
मुलांनो, तुम्हाला दिसतंय का? बघा, या पानामध्ये जी मधली शीर आहे ती मनुलीला नदी वाटते आणि तिच्या कडेकडेने ज्या छोट्या छोट्या शिरा आहेत त्या शिरा म्हणजे तिला छोटे ओढे, ओहळ नदीला येऊन मिळतात ते असं तिला वाटू लागते. पानातून तिने नदीची कल्पना साकार केलेली आहे. पण ही मधली शीर ही एकदम सरळ आहे म्हणून ती म्हणते ही नदी शहाणी आहे, ती सरळ वाहतीये, सरळ ओळीत चाललीये. आणि खरी नदी अशी जाते का? बघितली का तुम्ही? खरी नदी कशी असते? नागमोडी जात असते. खरी नदी मात्र ती म्हणते की ती माझ्यासारखी धावते, नागमोडी, वेडी वाकडी. ही पानं म्हणजेच मला मगाशी काहीतरी सांगत होती. तुम्ही नदीची माहिती सांगत होता तेव्हा मला ऐकू आलं त्यांचं बोलणं, पानांचं बोलणं. गंमतच आहे नाही का बाई? बाईंसह सगळा वर्ग मनुलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता. बाई म्हणाल्या, खरंच मनुली किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभं केलं पहा. मनुली, तू छान कल्पना करतेस. बालमित्रांनो, या पाठामध्ये आलेले काही शब्दार्थ आपण पाहूया. झुळूक. झुळूक म्हणजे हलकासा झोत, वाऱ्याची मंद गतीने येणारी झोत. असंख्य. असंख्य म्हणजे अगणित, मोजता न येणारे. दंग होणे, गुंग होणे. गुंग म्हणजेच मग्न होणे. एखादं काम करताना तुम्ही तल्लीन होऊन जाता, तुम्हाला तहान भूक लागत नाही, म्हणजेच काय तर तुम्ही दंग होता. अलगद हळूवार, अलगद उचलणे, हळूच उचलणे. उगम सुरुवात. ओहळ लहान ओढा. स्तब्ध म्हणजे शांत. मुलांनो, तुम्ही हे शब्दार्थ तुमच्या वहीमध्ये तर लिहाच, पण आपल्याला माझी नोंद हे पान दिलेलं आहे, या पानावरती हे शब्दार्थ तुम्ही लिहा व ह्या शब्दा हे शब्द नेमके आपल्या पाठात कुठे आहेत त्याचा तुम्ही शोध घ्या. म्हणून जशा वेगवेगळ्या कल्पना सुचल्या आणि त्यातून गंमत वाटली, हे अशीच तुम्हाला गंमत केव्हा सुचली का रे? कधी झाडाकडे पाहताना, ढगांकडे पाहताना किंवा वाहत्या नदीकडे पाहताना अशा वेगवेगळ्या गमती आपल्याला सुचतात. अशा वेळेस ती कल्पना तुम्ही तुमच्या आईला किंवा शाळेत आल्या बाईंना सांगत जावा.
मनुलीला जेव्हा आनंद झाला तेव्हा मनुलीने टाळ्या वाजवल्या. झाडांनी आपल्या सळसळत्या आवाजाने असंख्य टाळ्या वाजवल्या. असा टाळ्या तुम्ही केव्हा वाजवता सांगता का? खूप छान. बघा, जेव्हा आपल्याला खूप आनंद होतो, आपल्याला बक्षीस मिळतं किंवा पप्पा आपल्याला खाऊ आणतात, आई छान म्हणते, तेव्हा आपण जोरजोरात टाळ्या वाजवू लागतो. मुलांनो, आजचा स्वाध्याय पानावरच्या शिरा पाहून नदीबद्दल माहिती सांगण्याची कल्पना जशी मनुलीला सुचली तशी तुम्हाला नदीबद्दल माहिती सांगण्यासाठी कोणती कल्पना सुचते ते सांगा. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आपल्या शिक्षकांना सांगा किंवा वहीत लिहून आणा. तसेच वेगवेगळ्या झाडांच्या झुडपांची पाने तुम्ही गोळा करा आणि ती चिकट वहीत चिटकवा. त्या पानांचं नाव म्हणजेच त्या झाडाचं नाव त्याखाली लिहा आणि तुमचा प्रकल्प तयार करा. मुलांनो, तुम्ही पिंपळाचे पान पाहिले आहे का? हे बघा पिंपळाचे पान, आणि ह्या पिंपळाच्या पानाचे जाळी तयार झालेली माहिती आहे का तुम्हाला? पाहिली आहे का? पिंपळाचे पान हे दहा ते बारा दिवस पाण्यात ठेवायचे आणि पाण्यातून काढल्यानंतर त्याच्यावरचे हलक्याशा ब्रशनी वरचे वरील आलेलं बुरशी काढून त्याची जाळी तयार झालेली आपल्याला दिसते. त्याचबरोबर दोन तीन दिवस पाण्यात पा पान ठेवल्यानंतर ते अलगद पुसून काढायचे आणि आपल्या वहीमध्ये ठेवायचे. काही दिवसानंतर त्याची सुंदरशी जाळी तयार झालेली दिसते. तुमच्या आजूबाजूला परिसरात वेगवेगळी झाडे झुडपे आहेत, तर त्या झाडे झुडपांची पानांचं तुम्ही काय करा, संग्रह करा आणि त्या संग्रह करताना पान चिटकवल्यानंतर पानाखाली त्या झाडाचे नाव लिहा. तुम्हाला काही पाने मोठी, काही लहान, काही तीन चिटकलेली किंवा दोन चिटकलेली अशी वेगवेगळी दिसतील. मग ह्या पानांचं तुम्ही नीट निरीक्षण करा, त्यांना स्पर्श करा. काही पाने ही एकदम मऊ असतात तर काही पानं खरबरीत असतात. तर त्यांचा स्पर्श नेमका कसा हाताला लागला तोही तिथे लिहा, म्हणजे तुमचा प्रकल्प छान तयार होईल. आणि प्रकल्प तयार झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा आपल्या एक आठवड्यानंतर आपल्या शिक्षकांना दाखवा, सादर करा. चला तर बालमित्रांनो, तुम्हाला मनोलीला जशी गंमत सुचली पिंपळाच्या पानामधून नदीची कल्पना सुचली, तशी तुम्ही आज घरी जाताना किंवा जेवायच्या सुट्टीमध्ये ढगांचे निरीक्षण करा. आपल्या शाळेच्या आजूबाजूला जे मोठे दगड आहेत, तुटलेले भिंती असतात किंवा तुटलेले दगड असतात, त्यातही विविध आकार लपलेले असतात. हे असे आकार तुम्ही शोधा आणि आपल्या मित्रांना दाखवा. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद.